शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, काल म्हणजे 29 मे रोजी devendra fadanvis यांचा हिंगोली येथे दौरा झाला आणि त्या दौऱ्यादरम्यान बोलताना जे की भव्य शेतकरी मेळावा आणि विविध विकास कामाचे भूमिपूजन या संदर्भात devendra fadanvis हे हिंगोलीला आले होते. त्यामध्ये त्यांनी बोलताना सोलार योजनेसंदर्भात काही वक्तव्य केलं, शेतकऱ्याच्या वीज देण्यासंदर्भात आणि जे काही मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे या संदर्भात सुद्धा काही वक्तव्य केलेले आहेत. तेच नेमकं मुख्यमंत्र्यांनी काय वक्तव्य केलं आणि जे काही सोलार पंप आहेत हे कधीपर्यंत शेतकऱ्याला मिळतील तेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. आणि जे काही वक्तव्य केलेलं आहे, जे भाषण मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे ती क्लिप सुद्धा आपण जे काही आहे तर पाहणार आहे. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वत्र प्रथम जे आहे ते आपण मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी भाषणादरम्यान काय बोलले तर ही क्लिप आपण थोडक्यात पाहूया.
राहू नये तर शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढली पाहिजे. या दृष्टीनं 5,000 कोटी रुपये दरवर्षी शेती क्षेत्रामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून टाकायचे असा निर्णय आमच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे, ज्यातनं शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात परिवर्तित होईल. आपल्याला कल्पना आहे, मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. लोक म्हणायचे इलेक्शन पुरता निर्णय आहे, इलेक्शन संपलं की बिल पाठवणार. आता इलेक्शन संपून 6 महिने झाले, कोणाला बिल पाठवलं नाही. 5 वर्ष कोणाला बिल येणार नाही, सर्वांना मोफत वीज असेल. आणि त्यासोबत आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचं काम सुरू केलेलं आहे. आमचा प्रयत्न आहे डिसेंबर 2026 पर्यंत हे काम पूर्ण करू. त्यानंतर आमच्या हिंगोलीच्या सर्व शेतकऱ्यांना केवळ मोफत वीज नाही, दिवसा 12 तासाची वीज 365 दिवस आम्ही देणार आहोत. रात्रीच्या विजेची काळजी करायचं किंवा रात्री जाऊन साप विंचूंच्या सानिध्यामध्ये शेती आम्हाला करावी लागते, ही सातत्याने शेतकऱ्यांची ओरड ही पूर्णपणे त्या ठिकाणी आपण थांबवतो. आपल्याला कल्पना आहे, magel tyala सौर कृषी पंपाची योजना आपण आणली आणि या योजनेच्या माध्यमातून आता जो सौर कृषी पंप मागेल त्याला आपण तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता त्याही संदर्भात मोठ्या प्रमाणात काम चाललेलं आहे.
तर हे होतं मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सौर कृषी पंपाबद्दल आणि सौर कृषी वाहिनी या योजनेसंदर्भात केलेलं वक्तव्य. खरं तर या योजनेचा गाजावाजा भाषणामधून खूप मोठ्या प्रमाणात केला जातो, परंतु तशा पद्धतीत जसा गाजावाजा केला जातो तशा पद्धतीत ही योजना प्रत्यक्षात मात्र राबवली जात नाही. याच्यामध्ये जर बघायचं झालं तर या योजनेअंतर्गत सर्व घोटाळे आणि सर्व याचा सावळा गोंधळ त्या ठिकाणावर चाललेला आहे. मुख्यमंत्री devendra fadanvis साहेबांना एकच विनंती आहे की यामध्ये आपण जसं आपल्या भाषणामध्ये जसं आपण ज्यावेळेस सभामध्ये आपण या योजनेसंदर्भात वक्तव्य करतो, जसं छातीठोकपणे सांगतो की आम्ही शेतकऱ्यांसाठी सौर कृषी पंप योजना राबवलेली आहे आणि magel tyala solar pump आम्ही देत आहे, तशाच पद्धतीत या योजनेमध्ये पारदर्शकता आणणं हे गरजेचं आहे, जेणेकरून शेतकरी हे 2-2 वर्षापासून जे सोलार कृषी पंप बसण्यापासून वंचित आहेत त्यांना हे सोलार पंप बसले पाहिजेत आणि त्यांना या योजनेचा फायदा झाला पाहिजे. आता तुम्ही म्हणता की आम्ही सौर कृषी वाहिनीचे काम आम्ही करत आहेत, खूप चांगलं आहे. याच्यामध्ये जेवढं सोलारचं तुमचं, जेवढं फीडरचं तुमचं सोलारीकरण होईल तेवढी वीज ही शेतकऱ्यांना दिवसा मिळत राहील आणि दिवसा वीज जर मिळाली तर शेतकऱ्याला जो काही रात्रीचा भिजवण्याचा त्रास आहे तो नक्कीच कमी होणार आहे. परंतु आता या योजनेमध्ये जे काही सावळा गोंधळ चाललेला आहे याकडे तुम्ही जरा जातीनं लक्ष द्यायला हवं. म्हणजेच शेतकऱ्यांचे जे काही पेंडिंग सोलार पंप आहेत बसवण्याचे राहिलेले आहेत, ज्या कंपन्याची मनमानी चाललेली आहे त्या कंपन्यांनी लवकरात लवकर सोलार पंप शेतकऱ्याला द्यावेत. यासाठी तुम्ही एकतर तक्रार निवारण केंद्र उभे करा, त्यामध्ये शेतकऱ्याच्या तक्रारी घ्या आणि ज्या तक्रारी येतील त्या तक्रारीचं लवकरात लवकर निवारण करण्यासाठी काहीतरी यामध्ये उपाययोजना करावी लागणार आहे. कारण सध्या स्थितीत जर बघायचं झालं तर या योजनेचा खूप मोठा भोंगळ कारभार त्या ठिकाणी चाललेला आहे. बाकी तुम्ही जे काढलेल्या योजना आहेत त्या एकदम ओके योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी एकदम ज्या काही लाभदायक योजना आहेत, शेतकऱ्याला या योजनेचा फायदाच होणार आहे. परंतु या योजनेमध्ये पारदर्शकता आणणं गरजेचं आहे. तुम्ही जसं तुमच्या भाषणामधून बोलले आहात त्याप्रमाणेच ही योजना राबवली गेली पाहिजे, यासाठी कुठेतरी लक्ष द्यायला हवं. आता येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना जे काही आता वेंडर उपलब्ध नाहीयेत ते वेंडर सुद्धा त्यांना लवकरात लवकर उपलब्ध करून द्यायला हवेत. कारण प्रत्येक वेळा आपण सांगतोय की आमचं लक्ष आहे 10-10.5 लाख पंप आम्हाला बसवायचे आहेत, प्रत्येक भाषणामध्ये आपण सांगतो. हे फक्त भाषणापुरतच नसून प्रत्यक्षात ही योजना जी आहे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला हवी. आज जर बघायला झालं तर 4-6 महिन्यापासून जे काही ओपन कॅटेगरीचे, ओबीसी कॅटेगरीचे शेतकरी आहेत त्याच्यासाठी वेंडर अवेलेबल नाहीयेत. वेबसाईटवर गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी वेंडर शेतकऱ्याला दिसत नाहीत. शेतकऱ्यांनी 2-2 वर्ष झाले त्या ठिकाणी पेमेंट केलेलं आहे, परंतु त्यांना अद्याप सोलार पंप मिळालेला नाही. यासाठी पण तुम्ही कुठंतरी जातीने लक्ष द्यायला हवं. यासाठी सुद्धा प्रशासन हे कटिबद्ध असायला हवं. शेतकऱ्यांना जो होणारा त्रास आहे हा त्रास शेतकऱ्यांना हे जे काही आहे ते प्रशासन आणि शासनानं कमी करून द्यायला हवं, हीच विनंती एक शासनाकडे आहे. एवढंच आजच्या या व्हिडिओमध्ये आणि या क्लिपमधून जे काही फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी तुमच्या जे काही पंप बसवण्याच्या आहेत त्या लवकरात लवकर हो, हीच एक विनंती आहे. धन्यवाद.